या हॅलो, सर्व शांततेचं सहकार्य करा. बाब्या बस, बाब्या बस बाजूला.
आम्ही त्यांच्या घरी जाऊन त्याला समजून सांगितलं की बा दारू बंद करा. त्यांनी जर नाही, आम्ही त्यांना सांगितलं दारू बंद करा, पण त्यांनी काही केली का नाही केली. आता हे याच्यानंतर आम्ही पाहू, जर नाही केली तर आम्ही पुन्हा असाच मोर्चा काढू आणि दारू बंदी करू.
नाही नाही नाही, पोलिसांना कारवाई काहीच केली नाही. पोलीस लोकांचे हप्ते बांधलेला, त्याचे पोट भरतात. आमच्या घर बरबाद होऊ राहिले. आम्ही आता जवान पण आमची मार खायची वय आहे का आता? हा? माणसं मारतात आम्हाला आणि आम्ही जर शिल्लक बोललो तर म्हणतात तुम्हाला पटरून नेऊन टाकतो. हा? अशी वेळ काय ते आम्हाला त्रासच तसा आहे. आम्हाला त्रास किती आहे. हे दारूवाले लोक दारू चोरून निघतात. हा? आणि हे माणसं रात्री 12-12 1-1 वाजून याची दुकानं चालू असतात. 4 वाजतापासून हे माणसं झोपेतून उठून येतात, याच्याकडे दारू प्यायला. हे झोपेतून उठतात आणि यायला दारू देतात. हा? आम्ही कामधंदे करायचे का आम्ही या माणसाला सांभाळायचं का आम्ही जीव द्यायचे? दारू बंदी करा. आम्ही प्रेमानं सांगतो, पहिल्यांदा प्रेमानं सांगतो. आणि जर नाही करसाल तर आम्ही पुढे समोर मग काय करायचं ते पाहतो. समोर काय टाकतो मग आम्ही.
सगळं दारूवाले.
कुणाचे राहिले अजून दारू पिऊन राहिले. माणसं म्हणतात लाईनवर येऊन टाकतो आणि कमरीच्या खाली शिवा देतात आम्हाला. वाटीत तेवढ्या पोरं पण देतात. रात्रभर दारू चालू ठेवतात. हे रात दिवसा दारू चालू असते. दुपारी जा, सकाळी जा, संध्याकाळी जा, 5 मिनिटात लेकरं जातात दारू पी पी येतात. आम्हाला किती त्रास आहे या दारूपासून, किती त्रास आहे आम्हाला.